दोस्ताला म्हटलं कास पठारला जायचं, तर तो म्हणला कशाला कास पठार, अंथरूण आहे उशाला आणि गावाला वळसा कशाला, आपल्या इथं आहे की म्हणला चांदोलीजवळ आंबा फॉरेस्ट रिजनमध्ये लय भारी फुलं आहेत, म्हणून आम्ही निघालो बघायला. तर आंबा forest region Sahyadri forest national फॉरेस्टचाच, national पार्कचाच एक भाग आहे. तिथं असं पठार आहे. वरती वर गेल्यानंतर असं धुकं होतं. धुक्यात भिजल्यानंतर पावसात आम्ही इथं एक चहाची टपरी भेटली आम्हाला. तिथं असा वाफाळलेला चहा पिला मस्त धुक्यामध्ये. वा, नंतर पुन्हा तिथनं आमची सफारी, जंगल सफारी चालू केली. चालू केली तर असं सगळं धुकं, असं दोन्ही बाजूला जंगल मस्त. जंगलात अशी वाट शोधत शोधत पुढे एक पठार लागते. हे परत फॉरेस्टचा चेकपोस्ट आहे इथं. फॉरेस्टचा चेकपोस्ट झाल्यानंतर पुढं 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 गेल्यानंतर अशी पूर्ण धुक्यातून जंगलातली वाट आहे. तर गेल्यानंतर आम्ही थोडी जंगल सफारी केली. एकदम निसर्गाचा आवाज. निसर्ग सगळा बघितल्यानंतर मस्तपैकी सूप परत त्याच टपरीच्या तिथे येऊन पिला. आता म्हणलं हे बघून आपण कारवीची फुलं बघायची. अजून पाऊस जास्त असल्यामुळं फुलं काही जास्त आलेली नाही. पुढच्या महिन्यात नक्की 15 तारखेपर्यंत जास्त येतील. आता ही कारवी ही इथं या पठारावर 2-3 वर्षांनी कायम फुलते. याला पांढरी फुलं येतात आणि बऱ्याच प्रकारची फुलं येतील. अशा प्रकारे आहे मस्त नैसर्गिक पठार. तुम्हाला पण बघायचं असलं तर तुम्ही येऊ शकता पुढच्या महिन्यात 15 तारखेपर्यंत. आणि हे आम्हाला वाटेत भेटले त्यांच्या मालकाने यांना दिवाळीला शिवलेले कपडे थंडीचं. नंतर बघितलं तर आमच्या हात असे भिजून किरवांजल्यासारखे झालेले. मग काय त्याला शेकत बसलोय आता.